आज मी मशरूमची मशरूमची भाजी बनवणार आहे. तर ढाब्यामध्ये कशी तुम्ही खाताय तशी मी आज भाजी बनवणार आहे. तर मंडळी, मी आज मशरूमची भाजी बनवणार आहे. तर कशी बनवणार आहे, तुम्ही ढाब्यामध्ये खाता ना तशी मी आज मशरूमची भाजी बनवणार आहे. मी स्वच्छ धुवून घेते दोन पाण्यानं. एक थर असतो वरती, ते काढून घ्यायचा आणि मग भाजी करायची. हो का, तुमचं सगळं वरचं काढून घेतलंय. आता मी चिरून घेणार आहे. मशरूम चिरून घेऊ आणि आपले मशरूम चिरून झाले. आणि आता मशरूम साठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. आता आता काय काय साहित्य लागतंय, दोन कांदे, टमाटा, हिरवी मिरची, तमालपत्र आणि दालचिनी आणि दोन मिरच्या आणि आलं आणि कढीपत्ता, जिरी, मोहरी, लसूण आणि हळद. कोणते लागणार ते आपण बघू. दही, मशरूम मसाला, काळ लाल तिखट, काळा तिखट आणि घरचा मसाला आणि हे चिरून घेऊ. ते आता मिरच्या चिरून घेतल्यात आणि आता करायला सुरुवात करू. कढईत तेल टाकू.
मशरूमची भाजी तयार झाली, आता उतरून घेऊया. कुठली बघा कशी लपटपीत केली आहे. मशरूमची भाजी तयार झाली, खायला या.